satyacha morcha क्रांती घडवेल. सामनामधून आयोगावर हल्लाबोल करण्यात आलाय. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर देशातील प्रमुख राजकीय पक्षांचा विश्वास उरलेला नाही. आयोगाच्या हाती निवडणुकांची सूत्र असणं हा राष्ट्रद्रोहासारखा गुन्हा आहे. आयोगानं राजकीय वादंगापासून अलिप्त राहावं, पण निवडणूक आयोग राजकीय खेळातील वजीर बनलाय असं सामनामध्ये लिहिण्यात आलं. सामनामध्ये नेमकं काय लिहिण्यात आलेलं आहे, काय तपशील छापण्यात आलेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर देशातील प्रमुख राजकीय पक्षांचा विश्वास उरलेला नाही. satyacha morcha क्रांती घडवेल या शीर्षकाखाली हे सारं काही लिहिण्यात आलंय. आयोगाच्या हाती निवडणुकांची सूत्र असणं हा राष्ट्रद्रोहासारखा गुन्हा आहे. आयोगानं राजकीय वादंगापासून अलिप्त राहावं, पण सध्या निवडणूक आयोग राजकीय खेळातील वजीर बनलाय. आयोग लोकांच्या आदराला, विश्वासाला पात्र राहिला नसेल तर आयोगाला भंगारात फेकून देण्याची हीच वेळ आहे. महाराष्ट्रातील सर्व पक्ष त्यासाठी एकवटले आहेत. लोकशाही, संविधान वाचवण्याबाबत कुणाचंही दुमत नाही. पडेल ती किंमत मोजू आणि लोकशाही वाचवू, संविधान वाचवू. सत्य हाच भारतीय संविधानाचा आधार आहे. या सत्यासाठी निवडणूक आयोगावर निघालेला प्रचंड मोर्चा क्रांती घडवेल.
मतचोरीच्या मुद्द्यावरून आज मुंबईमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघतोय. मात्र सध्या मी मोर्चा मार्गावर आहे. आपण जर पाहिलं तर सगळ्या पक्षांचे झेंडे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र काँग्रेसचा एकही झेंडा किंवा बॅनर पाहायला मिळत नाही. आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे झेंडे आहेत, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे झेंडे आहेत, त्याचबरोबर मनसे म्हणजे राज ठाकरेंच्या रेल्वे इंजिनचे देखील झेंडे या संपूर्ण मोर्चा मार्गावर पाहायला मिळत आहेत. मात्र काँग्रेसच्या वतीनं एकही झेंडा या संपूर्ण मोर्चा मार्गावर लावण्यात आलेला नाही. मी सध्या CST परिसरातलं हे चित्र दाखवतोय. काही बॅनर्स जे आहेत ते देखील वेगवेगळ्या पक्षांकडून लावण्यात आलेले आहेत. मात्र काँग्रेसकडून देखील एकही बॅनर या संपूर्ण मोर्चाच्या मार्गावर लावण्यात आलेलं नाही. वेगवेगळे पदाधिकारी जे आहेत त्यांच्या वतीनं अशा पद्धतीनं ही बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. संविधान वाचवा, लोकशाही वाचवा आणि satyacha morcha ही थीम घेत खरं तर हा मोर्चा जो आहे तो आज सर्वपक्षीय निघणार आहे. अनेक वरिष्ठ नेते म्हणजे uddhav thackeray, raj thackeray, sharad pawar यांच्यासह अनेक नेते यामध्ये सहभागी होणार आहेत. मात्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ या मोर्चामध्ये सहभागी होणार नाहीत. त्यामुळे महत्त्वाचं हेच आहे की काँग्रेसला अजूनही मनसेचं वावडं आहे का, याची आता राजकीय चर्चा जी आहे ती आज दिवसभरामध्ये या मोर्चाच्या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. संदीप राजकोळकर, pudhari news, Mumbai.